तर जय महाराष्ट्र पब्लिक, मी तुमचा अमोल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन युट्यूबच्या व्हिडिओमध्ये. आज सकाळ सकाळी शेतामध्ये यायचं कारण म्हणजे आज टाकायचं होतं आपल्याला फुलगोबीचं रोप. त्यासाठी चालली होती सकाळी सकाळी सगळी तयारी. चक्राधर भाऊ आल्यामुळे आपलं बरंच काम वाचलं, नाही तर सकाळी सकाळी मला एकट्यालाच घ्यावं लागलं असतं सगळी हेलपाटी. मित्राला आणलं असतं बरं का रोप टाकायला सोबत, पण त्याच्या कुठाने मला ऐकावं लागते. ती मला तेव्हा पण हसली होती आणि ती मला सोडून गेली. असल्या नको त्या गप्पा ऐकण्यापेक्षा मी शेतामध्ये एकटा आल्यावर केव्हा बी बरं. आणि त्यातल्या त्यात माझ्या मागे एक तर साडेसाती, कोणतं बी काम करायला जाते उलटच होतं. त्याचं कसं झालं माहिती का, ती म्हण नाही का आपल्या मराठीत, करायला जा गणपती आणि होतो महादेव, तसंच आपलं काहीतरी झालं. त्यामुळे आपण चांगलं काम करणं बी आता बंद केले. आजकाल आपल्या देवाचं सिस्टम बी जरा अपडेट झाले. देव जरा भंगार लोकांना कमी आणि चांगल्या लोकांना लवकर उचलतो, त्यामुळे म्हणलं नकोच. बाबा आता तुम्हाला बोलता बोलता टाइम कधी जातो मला समजतच नाही. रोप टाकून पण झाला तर त्याला मस्तपैकी झाकून घेकून घेतो आणि पाणी भरतो. आणि त्यातल्या त्यात ते सूर्य एवढा तापू राहिला का पाहायचंच काम नाही. त्याला जर बायको असती तर कसं तरी तावडीत राहिला असता. बायको पुढे कोणा चालतं म्हणून याचं चाललं असतं. आणि जसा सपोर्ट तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला करताना तसा सपोर्ट आता इथून पुढे आपल्या युट्यूब चॅनलला बी करा, कारण जेवढा होईल तेवढा लवकर आपल्याला आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज करायचंय. आणि पाणी भरता भरता आला मला तेवढा एका पोरीचा फोन. ती म्हणे मला तू खूप आवडतो, I love you. मी म्हणलं दिदी तुला नंबर कुठून भेटला तेच सांग, माझ्या कोणत्या मित्राने माझ्यासोबत गद्दारी केली आणि तुला नंबर दिला, कारण तुझा कॉल कट झाल्यानंतर पहिला कार्यक्रम मी त्याचाच करणार आहे. तिला म्हणलं दिदे वाईट वाटून नको घेऊ, कारण मी माझ्या मागच्याच मिनी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी आमच्या ग्रुपचा सिंगल संघटनेचा अध्यक्ष आहे, त्यामुळे मी जर धोका दिला तर बाकीचे बसते ना तसे बोंबलत. कारण मागच्या वेळेस तरी मी माझ्या ब्लॉगमध्ये मेसेज आलता म्हणून स्क्रीनशॉट टाकला होता, पण यावेळेस कॉलमुळे काहीच नाही, त्यामुळे तुम्ही जरा समजून घ्या. बाकी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रत्येकाची एक एक कमेंट आलीच पाहिजे बरं का आपली पब्लिक. चला तर मग आता मी जातो घरी, तुम्ही करून टाका आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.